नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची नवीन अपडेट आपण घेऊन आलेलो आहे आणि आज आपण आणलेले आहे नागपूरच्या जागा आणलेल्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामध्ये किती जागा या रिक्त आहे आणि किती पदांसाठी इथे भरती होणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे चालक या पदासाठी बघा किती रिक्त पदे आहे. तर इथे बघा OBCसाठी 1 आहे, त्यानंतर खुल्यासाठी 2 आहे आणि एकूण 5 जागेसाठी इथे भरती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा शिपाईसाठी मोठी भरती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे बघू शकता अजासाठी 12 जागा, अजसाठी 6, विजसाठी 3 जागा, भजबसाठी 2 जागा, भजकसाठी 3, भज ड 2, विमा प्र 2, इमा व 17, EWS 9, खुला 35 आणि एकूण 91 जागेसाठी इथे भरती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. संपूर्ण आपण इथे बघूया. तर पहा, प्रति माननीय अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई. आणि बघू शकता कार्यालय पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, म्हणजे नागपूर ग्रामीणची ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. सिटीमध्ये तर बहुत म्हणजे खूप मोठ्या जागा असणार आहे, हे ग्रामीणचं आहे. तर पहा, सन 2022-23 पोलीस शिपाई भरती विविध घटकात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई संवर्गातील तसेच बँड्समन पदात रिक्त असलेल्या पदांची माहिती पाठवण्याबाबत. आणि बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, उपरोक्त विषयांकरता संदर्भान्वयी सविनय सादर आहे की आगामी काळातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक भरतीकरिता रिक्त पदांची निश्चिती करणे आवश्यक असल्याने 1/1/2022 ते 31/12/2023 पर्यंतच्या पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण नागपूर या आस्थापनेची रिक्त पदांची माहिती सोबत जोडून सादर करण्यात येत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथल्यासुद्धा जागा आलेल्या आहे आणि इथे जवळपास 91 आणि 5 म्हणजे एकूण 96 जागेसाठी इथे भरती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्वांनी तयारीत राहायचं आहे, ग्राउंड आणि लेखी जोरात असू द्या. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे आपण फ्री टेस्ट सिरीज घेत असतो विद्यार्थी मित्रांनो. आतापर्यंत 13 पेपर आपले झालेले आहे.